हा. आणि आता
मित्रांनो,
आता गावाकडे बी आहे का नाही सागर?
कोरेगाव तालुक्याचे अध्यक्ष सागर.
म्हणतो का नाही, पिक्चर मध्ये कसं पुष्पानं काम केलं नाही तसा बैल सुद्धा हा जबरदस्त काम करतो. मंडळी, जय जवान जय किसान. पळशीच्या बिनजोड मैदानात आलेलो आहे. आता चालू सीझनला तसंच इथून पाठीमागही जबरदस्त बैल पळतोय. मुंबईमध्ये नाव गाजावलंय आणि घाटावरती येऊन सुद्धा अनेक ओपनची मैदानं मारल्यात. असा पुष्पा आपल्या बरोबर आहेत. बऱ्याच दिवसातून सर्व मंडळी या ठिकाणी आपण मुलाखत घ्यायला जात असतो, पण बैलापाशी कोण भेटत नाही. आज सगळी मंडळी या ठिकाणी आहेत आणि आपण बैलाविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. आजच्या सुद्धा फरकानं या ठिकाणी शर्यत जिंकलेली आहे. आज या बैलाची संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊया. दादा नमस्ते.
नमस्ते.
काय सांगचाल पुष्पाची, आता बैल किती वर्षाचा आहे किंवा काय किती बिनजोड झाल्यात?
बैलाला आता आता आमच्याकडे असताना तिसरा वर्ष चालू आहे. बैलाच्या बिंजोड खूप झाल्या, म्हणजे आतापर्यंत तरी 50-51 बिंजोड झाल्या बैलाच्या. त्यात बैलांनी 30-35 शर्तीला विविनच आहे बैल.
हा,
हा, एक चुकून आमच्या थोड्या बाकीच्या बिंजोड थोड्या चुकून मार खाल्लेला आहे, म्हणजे दुसऱ्या बैलाच्या गलतीमुळे किंवा बाहेर जाऊन अशी मार खाल्लेला आहे. बाकी सगळ्या बैलाच्या बिंजोड विन आहेत.
सगळ्या विन आहे.
हा, बैल दोन्ही खांदी पब्लिकचा बादशाह आहे आमचा.
आणि अनेक मैदानात आम्ही बघतोय बैल पळतोय. आज सुद्धा आजच्या मैदानात सुद्धा जबरदस्त पळाला. ओपनला सुद्धा इकडे बैलगाडी म्हणजे तीन फेऱ्याला सुद्धा चांगला पळतोय.
तीन फेऱ्याला पण बैल सातच मैदानात फायनलला राहतो आता बैल.
7-8 मैदानामध्ये फायनल राहिलेला.
हो, सातच. आता परवा दिवशी झालेला गुरसाला मैदानात पण 3 नंबर केला बैलांनी.
मोठ्या मुंबईमध्ये तरी मोठ्यात मोठ्या रेस झालेत, कितीपर्यंत झाले काय?
सर्वात मोठ्या मोठ्या रेस आम्ही लाख, 1.5 लाख, 2 लाखाची रेस खेळलेली आहे मुंबईत.
हा, सगळ्या मोठमोठ्या बैलात पळलेले.
सगळ्या टॉपच्याच बिनजोड असतात बैलाच्या, खालची बिनजोड आम्ही खेळतच नाही.
हा, सगळ्या टॉपचे बी.
टेबल नावच असतो आमचा, किंवा आम्ही नाव फिरवतो कोणावर तरी.
अजून काय खासियत सांगताल? बैल एवढा देखना रुबाबदार.
बैल आता आमच्याकडे तिसरा वर्ष आहे.
हा,
बैल आता 4 दाताला आहे. बैल दोन्ही खांदी पब्लिकने चारही खांदी कुठूनही टाकला तरी, हा चारही खांदी कुठूनही टाकला तरी बैल तेवढ्याच गतीने बोलतो.
आता 4 दात आहे फक्त बैल. आता आता पुढच्या मैदानात कुठं असणार आहे किंवा काय?
बैल आता 1 तारखेच्या मैदानाला बैल 7-3 फेऱ्याला पालणार आहे मायणीला.
परवा दिवशी
त्यामुळे आज एकच शर्यत केली, नाही तर 3 शर्यत म्हटलं तरी करणार दिवसाला.
आज एकच बिनजोड केली. आज 2 बिनजोड करणार होतो, पण परवा लगेच पळायचे आम्हाला.
हा.
पैरा पण चांगला आहे, त्यामुळे आम्ही आज एकच बिनजोड केली.
काका नमस्ते.
नमस्ते.
काय सांगचाल बैल आता एवढा तुमच्याकडे दावणीला जबरदस्त बैल आहे, आतापर्यंत काय बैलाचा इतिहास सांगचाल?
बैलाचा इतिहास म्हणजे बैल कायम वाढून पडलेला आहे सगळ्या, आणि कुठल्या बी खांदाने दोन खांदी काय अडचण नाही बैलाची.
आणि तुम्हाला एखादे मैदान त्याचं आवडलेलं किंवा का बिनजोड
गुरसाळ्याला तर तिन्ही फेऱ्या एक नंबर वाढून पडलेला बैल.
वाढून पळाला?
हो.
त्याला बघा, मुंबईचा बैल इथं घाटावर येऊन एवढं मैदान करतोय, काय बैलाविषयी?
बैलाचा काय विषय, मुंबईत बी नाव करतोय, इथं गावाला बी येऊन आमचं नाव मोठं केलेलं आहे.
आपल्या इथं कुठल्या कुठल्या मोठ्या मैदानात राहिलेला आहे काय?
मोठ्या मोठ्या बारामती, परत गुरसाळे, परत दहिवडी 50 50 50 सोन्याच्या,
पळशी.
पळशी पळशी परत
अनेक मैदानामध्ये राहिलेला आहे.
हो, आजी दादा केसरी पेडगाव.
आणि हा, आता घरचं बघून एवढं सगळं बैलाचं कसं काय
हो, घरी बी मोठा गोठा 20-25 गायांचा आहे.
गायींचा पण व्यवसाय आहे.
हा, गायांचा व्यवसाय, गाया बी 20-25 गाय आहेत आपल्या घरी.
ते हा. दादा नमस्ते.
नमस्कार.
आपण कुठून मुंबईवरून आलाय काय?
हो, मुंबईवरून.
आता मुंबईला बिनजोड सध्याला बंद आहे पावसामुळे ना? काय चालू झाल्या चालू.
आता थोडा वेळ चालू झाल्यात.
आता तसा बिनजोडचा खेळ तुमच्या इकडचा, आज घाटावरती एवढ्या लांब बैलासाठी आलेला आहे, काय बैलाची एवढी खासियत सांगताल किंवा
हो, बैलाची खासियत म्हणजे बैल बिंजोडचाच आहे आणि दोन्ही खांदी पब्लिकचाच बैल आहे आणि आम्हाला बिंजोडचाच खेळ जमलो म्हणून आम्ही बिंजोड साडीवरती आलो एवढ्या.
हा घाटावरती आलेला आज बैलाला बिनजोड एखादी शर्यत मुंबईतली आठवणीतली?
हा, आठवणीतली आहे एक मोठी गाडी मारलेली, तीच आम्हाला आठवणीतली शर्यत आहे.
मग ईर्षेल बाज बैल आहे म्हणायचं.
हा, ईर्षेने मारली होती बैलाने गाडी आमच्या.
हा हा.
हा, तशा गाड्या भरपूर गेल्या पण आम्हाला ती शर्यत म्हणजे आमच्या एकदम मनात राहिलेली शर्यत आहे.
आता जी चौसा आहे, आतापर्यंत त्यांना सांगितलं 50च्या वर शर्यती बैलाने केलेल्या आहेत.
हो हो हो.
बघा मित्रांनो, बैल जरा सोडा बैल. बैल बघू शकताय, बैलाचं शरीर आणि मालकाची जपणूक सुद्धा जबरदस्त आहे. बघू शकताय बैलाचं उभं राहण्याची, आणि चौसा बैल आहे, चार दात बैल आहे आणि शरीर सुद्धा त्याचं जबरदस्त असं ठेवलेलं आहे. व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघू शकताय पुष्पा. आणि नाव का म्हणून पुष्पा ठेवलंय असं जबरदस्त?
नाही, आपण जिथनं खरेदी केली तिथूनच नाव त्यांचं पुष्पा होतं, आम्ही तेच नाव ठेवलं मग.
तिकडून साऊथ वरून आलाय का काय बैल?
हा, नाही, चाळीसगावमध्ये आम्ही घेतलेला आहे.
बर बर बर. मी म्हंटल आता
आमचे मित्र समाधान शिंदे त्यांनी आम्हाला घेऊन दिला होता.
हा म्हटलं पिक्चर निघाला होता पुष्पा, त्यामुळं नाव.
हा, त्याच्यावरूनच तेव्हा घेतला, त्याच टायमाला ते घेतला होता.
सागर.
हा, आणि आता
मित्रांनो,
आता गावाकडे बी आहे का नाही सागर?
कोरेगाव तालुक्याचे अध्यक्ष सागर.
कोरेगाव तालुक्याचे अध्यक्ष सागर फाळके यांच्या तालमीतला पट्टी आहे, पण नाव पुष्पा ठेवलंय. पण आपण म्हणतो का नाही, पिक्चर मध्ये कसं पुष्पानं काम केलेलं आहे तसा बैल सुद्धा हा जबरदस्त काम करतोय. तसा अनेक म्हणजे मोठमोठ्या मैदानामध्ये इरशील बाजीनं काम केलेलं आम्ही स्वतः बघितलेलं शर्यतीत किंवा बिनजोड असेल, जबरदस्त असं हा बैल काम करतोय आणि इथून पुढेही करत राहील. कारण आत्ताशी त्याचं पळायचं उमेदीचं वय आलेलं आहे, चौसा झालेला आहे, अजून पळायला भरपूर वेळ आहे. पाठीमागं बिनजोडचं मैदान बघू शकताय, एक शर्यत करून बसलेला आहे आणि पुढच्या मैदानासाठी सज्ज झालेला आहे. सर्वांचं धन्यवाद.
धन्यवाद तुमचं पण.
बघू शकताय तुम्ही पाठीमागून बैलाचं संपूर्ण शरीर बघू शकताय. मालकाच्या कष्टाशिवाय बैल पळत नाही.